shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दहा जानेवारी वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत वर्षातील पहिलीच पुत्रदा एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये एकादशी तिथी ही येते आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. उद्या जी पुत्रदा एकादशी आलेली आहे तर ही एकादशी भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. ही पुत्रदा एकादशी पुत्रप्राप्तीसाठी, संतानप्राप्तीसाठी आणि मुलांची प्रगती होण्यासाठी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते आणि म्हणून या पुत्रदा एकादशीला व्रत जे आहे तर ते आवर्जून केलं जातं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी खास करून मुलांसाठी काही प्रभावी उपाय केले जातात. हे उपाय केल्याने त्या उपायांचं दुप्पट पटीने फळ प्राप्त होते आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न नष्ट होतील. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांना भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. मुलांवर कधीही कोणतेही वाईट संकट हे येणार नाहीत. तर अशी कोणती वस्तू आपल्याला उतरून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. पुत्रदा एकादशी ही मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जरी तुम्ही कोणत्याही एकादशीचं व्रत हे करत नसेल तरी पण तुम्हाला उद्याच्या एकादशीचं व्रत जे आहे तर ते अवश्य करायचं आहे. हे मुलांच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाचं व्रत मानलं जातं. तसेच तुम्हाला santanprati होत नसेल, putraprapti होत नसेल तरीही तुम्हाला हे व्रत जे आहे तर ते अवश्य करायचं आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपला मुलगा किंवा आपली मुलगी कुठेही मागे राहू नये. आपल्या मुलाला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, आपल्या मुलांची भरभरून प्रगती व्हावी, त्यांना नोकरी प्राप्ती व्हावी, त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. यासाठी मुलंही प्रयत्न करतात आणि आईवडील देखील प्रयत्न करतात, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही मुलांना यश मिळत नाही. मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही. मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नाही. घरामध्ये लहान मुलं असतात, सतत किरकिर करतात, चिडचिड करतात किंवा कधी कधी सतत ते आजारी देखील पडत असतात. मुलं जेवण सोडून देतात. तसेच घरामध्ये शिकलेले मुलं असतात, परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही. तसेच लग्नाचे वयाचे मुलं मुलं देखील असतात, परंतु त्यांना मनासारखा जोडीदार मिळत नाही किंवा त्यांचा विवाहयोग हा जुळून येत नाही. आणि म्हणून या पुत्रदा एकादशीच्या दिवशी जर आपण मुलांसाठी काही उपाय जर केले तर मुलांच्या आयुष्यातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी, संकट हे दूर होऊन प्रगतीचे मार्ग हे खुले होतात. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे. उद्याच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंच्या रूपात असणाऱ्या बाळकृष्णांची पूजा अवश्य करायची आहे. त्यांना पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा. अभिषेक केलेलं पाणी हे मुलांना तीर्थ म्हणून पाजायचं आहे आणि आपण स्वतः देखील प्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करा. जसे जसे की त्यांना पिवळी फुलं प्रिय आहे तर पिवळी फुलं अर्पण करा. त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी जे तुळशीपत्र असतं तर ते तुळशीपत्र तुम्हाला दुधामध्ये बुडवायचं आहे, गाईच्या कच्च्या दुधामध्ये बुडवायचं आहे, त्याला थोडं केसर लावायचं आहे असेल तर, आणि ते तुळशीपत्र तुम्हाला भगवान विष्णूंना म्हणजेच बाळकृष्णांना अर्पण करायचं आहे. ज्या पण घरामध्ये उद्याच्या दिवशी असं तुळशीपत्र अर्पण केलं जाईल त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायमची टिकून राहील आणि त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. त्याचबरोबर पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. मग तुम्ही केळी अर्पण करू शकता किंवा पिवळ्या रंगाची मिठाई देखील अर्पण करू शकता. आणि यानंतर हा उपाय तुम्हाला सायंकाळच्या वेळेस करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा नंतरनं साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि म्हणून आपण आपल्या देवघरामध्ये तुळशीपाशी दिवा हा लावत असतो. उपाय करण्यापूर्वी देखील तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे. तुळशीपाशी देखील एक दिवा लावायचा आहे आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा लागणार आहे. मातीची पंती घेताना चांगली घ्या, कुठेही तुटलेली फुटलेली अशी पंती घेऊ नका, त्याचं फळ देखील आपल्याला तसंच मिळत असतं. म्हणून अखंड वस्तू घेतल्या तर अखंड फळं प्राप्त होतं. एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहेत आणि जे पण तेल तुम्ही देवघरामध्ये देवांसाठी वापरता तर ते तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, हा दिवा तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे.
यानंतर आपल्याला सात अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले असे नसणारे सात अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर आपल्या मुलांना आपल्या देवघरासमोर बसवायचं आहे, आसन द्यायचं आहे, आसनावरती बसवायचं आहे आणि या दिव्याने सर्वप्रथम तुमच्या देवघरातील जी बाळकृष्णांची मूर्ती आहे तर त्याला तुम्हाला ववाळून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला ववाळून घ्यायचं आहे. सात वेळा ववाळून घ्यायचं आहे आणि यानंतर त्याच दिव्याने आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे, म्हणजेच आपल्या मुलांना देखील ववाळून घ्यायचं आहे. आणि यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर लावून ठेवायचा आहे. हा दिवा सायंकाळी लावल्यानंतर न कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. दिवा विझला तर पुन्हा तुम्ही प्रज्वलित करू शकता, तेल संपलं तर तेल देखील घालू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी मुलांसाठी हा एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. नक्की करा हा उपाय. जर तुम्ही मुलांसाठी केला तर मुलांचे सर्व दोष, अडचणी, विघ्न हे दूर होऊन मुलांची भरभरून प्रगती होईल. आता तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर मुलांचा फोटो किंवा मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकता आणि तिथून तुम्ही मुलांवरून हा दिवा जो आहे तर तो ओवाळून घेऊ शकता. तुमच्या घरामध्ये दोन मुलं असेल तर तुम्हाला वेगवेगळा दिवा घेण्याची गरज नाही, एकच दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि तुमच्या सर्व मुलांवरून तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा एक उपाय आपल्याला उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी सायंकाळी करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे सायंकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर वडिलांनी हा उपाय मुलांसाठी केला तरीही चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.